माजी मुख्यमंत्री शिवसेना ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे आज सत्तावीस नोव्हेंबर रोजी मनसे प्रमुख राज ठाकरे यांच्या भेटीसाठी शिवतीर्थावर पोहोचले. सकाळी साडे अकरा वाजता ही भेट झाली आणि सुमारे दीड ते दोन तास चाललेल्या या भेटी दरम्यान दोन नेत्यांमध्ये नेमकी काय चर्चा झाली याबद्दल वेगवेगळी तर्क प्रत्येक माध्यमांनी वर्तवली. मात्र माध्यम सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार ही भेट आगामी निवडणुका आणि बदलत्या राजकीय समीकरणांवर आधारित असल्याचे स्पष्टपणे सांगितले जात आहे. ठाकरे बंधूंच्या अनियोजित भेटीमध्ये एक घाव दोन तुकडे खरंच पडलेत का? काय तो सोक्षमोक्ष आज लागलाय का की उद्धव ठाकरे राज भेटीत एक वेगळाच मोठा पेच निर्माण झालाय? सगळं काही जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. दरम्यान तुम्ही चॅनलवर नवीन आलाय तर लगेच सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्राला, कारण असे राजकीय घडामोडी आणि घडामोडींमागील राजकारण आम्ही नेहमी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. माझं नाव ओमकार साळवी आणि या विषयाला आपण सुरुवातीपासून सुरू करूया. तर मंडळी, आज झालेल्या उद्धव राज बैठकीबाबत अनेक तर्कवितर्क लढवले जात आहेत आणि या भेटीमागची इनसाइड स्टोरी काय असेल याबाबत माध्यमे वेगवेगळी चर्चा करतायत. यातीलच पहिलं तर्क म्हणजे, किंवा आपण म्हणूयात राजकीय वर्तुळात सुरू असलेली पहिली चर्चा म्हणजे, उद्धव ठाकरे यांच्या गटाचे प्रयत्न आहेत की मनसेला महाविकास आघाडीमध्ये मविआमध्ये सामील करून घ्यावे. विशेष म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रमुख शरद पवार यांनीही मनसेला मविआमध्ये घेण्यासाठी सकारात्मकता दर्शवल्याचे वृत्त आहे. मात्र मनसेला महाविकास आघाडीत घेण्याबाबत काँग्रेसची भूमिका थोडी नकारात्मक असल्याने त्यावर काय करायचं या विषयावर उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्यात थेट चर्चा झाली असण्याची शक्यता सांगितली जात आहे. याशिवाय दुसरी चर्चा म्हणजे बैठकीवेळी मराठी मतदार हा केंद्रबिंदू राहिल्याचं माध्यमे सांगतायत. मराठी मतदारांना एकत्र आणण्यासाठी जे शक्य आहे त्यावर भूमिका मांडण्याबाबत दोघांमध्ये सहमती झाल्याचं समजतंय. त्याचबरोबर मुंबई महापालिकेवर प्रशासक राज्य आल्यापासून मुंबईची झालेली दशा आणि मराठी भाषेचा वाद याबाबत सत्य परिस्थिती लोकांपर्यंत कशी मांडण्यात यावी या विषयावर या दोघांमध्ये चर्चा झालेली आहे असं माध्यमे सांगतात. आता तिसरा विषय जो चर्चेला जाऊ शकतो तो विषय म्हणजे दोन भावांमधील जागा वाटप. मुंबई महापालिका निवडणुकीतील जागा वाटपाबाबत या दोन्ही वरिष्ठ नेत्यांमध्ये चर्चा झाली की नाही याची अधिकृत माहिती मिळू शकलेली नाही, परंतु ठाकरेंच्या शिवसेनेने दोनशे सत्तावीस वॉर्डमध्ये प्रत्येक जागेबाबत निरीक्षण सुरू केलं असल्याचं म्हटलं जातंय. यामध्ये मनसेची भूमिका महत्त्वाची असून ठाकरेंच्या सेनेकडून राज ठाकरे यांना सत्तर जागांचं ऑफर देण्यात आल्याचं सांगण्यात येतंय. पण दोनशे सत्तावीस जागा असलेल्या मुंबई महापालिका निवडणुकीत मनसेला महत्त्वाच्या जागा हव्या आहेत, यापूर्वी उद्धव ठाकरे सेनेतील नेते आणि मनसेतील नेते यांच्यात चर्चेची एक फेरी झाली होती, पण त्यात काही जागांवर मतभिन्नता दिसून आली. काही जागांवर दोन्ही पक्ष आग्रही असल्याने तिढा निर्माण झाला होता. या बैठकीत कोणताही सकारात्मक तोडगा निघाला नव्हता, जी मागे झाली ती. त्यानंतर जागा वाटपात पेच निर्माण झाल्याने त्यावर तोडगा काढण्यासाठी आता उद्धव ठाकरे स्वतः राज ठाकरे यांच्या भेटीला शिवतीर्थावर आल्याची माहिती माध्यमांकडून सांगितली जाते. मनसे आणि उद्धव सेना यांच्यात पंच्याहत्तर जागांवर खलबत्त सुरू असून त्यावर तोडगा काढण्याची कसरत करावी लागणार असल्याचं समजतंय. शिवाय शेवटचा मुद्दा म्हणजे निवडणुकांबाबत सुप्रीम कोर्टाच्या निर्णयावर दोन्ही ठाकरे बंधूंचं लक्ष आहे. मनपा निवडणुका सहा महिने पुढे ढकलल्या गेल्या या आरक्षणाच्या मुद्द्यावर मुद्द्यावरून तर काय करायचं यावर दोन्ही नेत्यांमध्ये चर्चा झाल्याची एक माहिती आहे. सध्या महायुतीत सुरू असलेल्या धुसफूस आणि पक्षप्रवेशावरही दोन्ही भावांमध्ये चर्चा झाल्याची खात्रीलायक माहिती बऱ्याच माध्यमांनी सूत्रांच्या हवाल्याने दिली. आता उद्धव ठाकरे यांनी त्यांच्या महत्त्वाच्या दुसऱ्या फळीच्या नेत्यांना घेऊन शिवतीर्थ गाठले. वरुण सरदेसाई, अनिल परब सारखे महत्त्वपूर्ण नेते त्यांच्या सोबत होते. आता या राजकीय भेटीगाठी, त्या अगोदरच्या कौटुंबिक भेटीगाठी आणि ठाकरे बंधूंनी मराठी अस्मिता आणि हिंदी सक्ती विरोधात उचललेला आवाज सगळं काही एकच संकेत देत आहेत. दोन्ही बंधूंची युती जवळपास निश्चित आहे आणि दोन्ही पक्षाच्या कार्यकर्त्यांना निवडणुकीसाठी सज्ज राहायचंय. पण या दोन भावांच्या भेटीवर भाजप नेते मोठ्या प्रमाणात टीका करतायत. स्पेशली उद्धव ठाकरेंवर भाजपकडून टीका होत आहेत. आजच्या भेटीनंतर भाजप नेते नवनाथ बन काय म्हणाले तुम्हीच पहा.
नियतीचा खेळ कसा असतो बघा. कालपर्यंत उद्धवजी ठाकरे मातोश्रीमध्ये बसून राहायचे आणि आता आपला पक्ष संपत आहे हे लक्षात आल्यानंतर शिवतीर्थावर जातायत आणि शिवतीर्थाचे उंबरठे झिजवण्याचा प्रयत्न करतायत. याआधी दोन हजार सतराला जेव्हा राज ठाकरे यांनी टाळी मागितली होती तेव्हा उद्धवजी ठाकरे यांनी टाळी दिली नव्हती, तर त्यांचा प्रस्ताव धुडकावून लावला होता. आणि आता स्वतः उद्धवजी ठाकरे हे राज ठाकरे यांची भेट घेत आहेत. भारतीय जनता पार्टीला याचा काहीही फरक पडणार नाही. भारतीय जनता पार्टी ही कार्यकर्त्यांसोबत आणि मुंबईकरांसोबत उभी आहे. हे दोन्ही बंधू एकत्र आले तरी त्याचा मुंबई महापालिकेवर किंचितही परिणाम होणार नाही. मुंबई महापालिकेत महायुती स्पष्टपणे बहुमताने जिंकून येईल. जागा वाटप कसंही केलं, दोन्ही भावांचा जागा वाटप हो, दोन्ही भावाचा जागा वाटप न हो, याचा काहीही परिणाम होणार नाही. मुंबई महापालिकेवर भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वात महायुतीचा भगवा फडकेल.
आता या टीकेवर तुम्हाला काय वाटतं? ही युती झाली पाहिजे का दोन बंधूंची? तुमचं मत आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि भाजपने जी टीका केली आहे त्यावर तुमचं काय मत आहे ते देखील सांगा. आणि असेच राजकीय घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्राला. धन्यवाद.